हॅलो नमस्कार. या पृथ्वी तलावावर अनेक असे मंदिरं आहेत आणि त्या मंदिरांची निर्मिती कशी झाली हे वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. परंतु आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे म्हसोबा या देवाबद्दल. म्हणजे म्हसोबा या देवाची निर्मिती कशी झाली, या देवाच्या निर्मितीचा कुठलाही संदर्भ काही कुठल्याही ग्रंथामध्ये आढळत नाही. तरीसुद्धा पिढोनपिढी आपण ह्या म्हसोबा देवाची पूजा का करतो आणि आपल्या शेतामध्ये म्हसोबाचं मंदिर का असतं किंवा पेरणीच्या अगोदर आपण म्हसोबाला नारळ का वाहतो, घाटातून जात असेल तर आपण म्हसोबाच्या मंदिराच्या पाया का पडतो, हे आपण बघूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. फार शक्तिशाली असं हे दैवत म्हणजे म्हसोबाचं दैवत. आपल्याला खंडोबाची निर्मिती कशी झाली हे माहिती आहे, आदिमाया शक्तीची निर्मिती कशी झाली हे माहिती आहे, परंतु आपल्या पूर्वजांवर विश्वास ठेवून आपण या म्हसोबा देवाची पूजा करतो तर ती का करतो हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, आपण नाथाच्या मंदिराच्या बाहेर गेलो तरी आपल्याला तिथं म्हसोबाचं मंदिर दिसतं समोर. आदिमाया शक्तीच्या कुठल्याही मंदिरात गेलो तरी आपल्याला तिथे म्हसोबाचं मंदिर हे आढळतं म्हणजे आढळतं. आणि आपण त्या म्हसोबाला नैवेद्यसुद्धा दाखवतो. तुम्हाला माहिती आहे का का? कारण ते क्षेत्रपाल आहेत त्या विभागाचे, त्या विभागाचे शिपाई हे म्हसोबा आहेत आणि त्या विभागाचे संरक्षण करण्याची जिम्मेदारी ही म्हसोबावर टाकलेली असते. म्हसोबा हे दैवत तसं तामसी दैवत आहे बघा, परंतु फार शक्तिशाली हे दैवत आहे. भूत पिसांचा अधिपती म्हणून म्हसोबाची ओळख आहे. आपले पूर्वज हे फार हुशार होते बघा. शेतामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये प्रत्येक सर्वे नंबरमध्ये म्हसोबाचं एक तरी मंदिर असायचं. नदीकाठी, ओढ्याकाठी, घाटात, विहिरीजवळ गावाकडे कित्येक असे म्हसोबाचे मंदिर आहेत. छोटासा दगड त्याला शेंदूर लावून त्याला म्हसोबा मानून त्याची पूजा करणारा गावकरी वर्ग आपल्याकडं फार आहे. का माहिती आहे का? कारण त्या ज्यांनी आपल्या स सर्वे नंबरमध्ये म्हसोबाचं मंदिर बांधलंय बांधलंय म्हणजे म्हसोबाला स्थापित केलं आहे. लिंबाखाली म शेताच्या लिंबाखाली आपल्याला म्हसोबा आढळतोच, तर त्या पूर्ण शेताचे रक्षण करण्याची जबाबदारी ही आपल्या म्हसोबावर असते बघा. प्रत्येक सणाला त्या म्हसोबाला नारळ फोडला जातो, म्हसोबाला नैवेद्य दाखवला जातो. गावगावला आपल्या गावाची यात्रा होण्याच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर म्हसोबाची यात्रा असते आणि त्या म्हसोबाच्या यात्रेला कोंबडं कापलं जातं. त्यानंतर अंड, बिडी, तंबाखू असला नैवेद्य म्हसोबाला दाखवला जातो. गावागावानुसार ह्या म्हसोबाला नैवेद्य दाखवण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. परंतु मी पश्चिम महाराष्ट्रातून येते तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोंबडं हे म्हसोबाला कापलं जातं आणि एक दिवस असं म्हसोबाची यात्रा ही संपूर्ण गाव साजरं करत असतं.
तुम्ही बघा ना, फार जर जुना विचार केला तर राजे महाराजे यांनी मोठमोठे राजवाडे बांधले, किल्ले बांधले, पण त्याच्या बाहेर छोटं का होईना म्हसोबाचं मंदिर हे त्यांनी बांधलेलंच आहे. मित्रांनो, शक्यतो म्हसोबाला बकरी कोंबडं कापलं जातं, परंतु बकरी कोंबडं जरी नाही कापलं आणि दही भाताचा नैवेद्य दाखवला आणि कोहळं असतं ना आपल्या दरवाजाबाहेर बांधलेलं, ते जरी त्याच्यासमोर कापलं तरी म्हसोबा हा प्रसन्न होणार आहे. साध्याशा भक्तीने म्हसोबा हा प्रसन्न होत असतो आणि तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी स्वतःवर घेत असतो. आपण वज्रासन करतो त्या पद्धतीनं म्हसोबा हे दैवत बसलेलं असतं. त्याच्या हातामध्ये पेटलेलं खापर असतं. जसं आदिमाया शक्तीच्या हातात पेटलेलं खापर असतं ना, तसंच खापर असतं. त्यानंतर म्हसोबाच्या पोटाला साप गुंडाळलेला असतो आणि हा साप भला मोठा असतो, त्याच्या अंगावरती केस असतात. आणि तुम्ही जुनं जर कधी आपल्या प म्हणजे आजी आजोबांना विचारलं तर ते सांगतात की आज आम्हाला शेतामध्ये म्हसोबाचा साप दिसला, त्याला मारू नका, तो म्हसोबाचा साप आहे आणि तो साप भला मोठा असतो पण तो आपल्याला काही करत नाही. म्हसोबा हे दैत्यच आहेत, परंतु त्यांना पूजेचा अधिकार दिलेला आहे आणि त्यांना पूजेचा अधिकार कोणी दिला तर काळभैरवनाथांनी दिला आहे. कारण काळभैरवनाथांनी सगळे भूत दैत्य ह्यांना युद्धामध्ये हरवलंय आणि आपल्या अधीन केलेलं आहे. ही माहिती आपल्याला नवनाथ ग्रंथांमध्ये भेटते. तसंच म्हसोबा दैवत हे स्मशानातलं सुद्धा दैवत आहे. कारण तुम्ही बघा, म्हसोबाच्या अंगाला भस्म लावलेलं असतं. जसं भगवान शंकराच्या अंगाला भस्म आहे तसंच म्हसोबाच्या अंगाला सुद्धा भस्म लावलेलं आहे. मित्रांनो, जो मनापासून म्हसोबाची भक्ती करतो त्याच्या मागं भूत पिशाच हे असलं काही अजिबातच लागत नाही. आता म्हसोबा हे दैवत फार जुनं आहे, हजारो दोन हजार वर्षापासून आपण त्याला शेतामध्ये पुजतोय. नुसता शेंदूर लावलेला दगड आपण मनापासून भक्ती केली तर आपल्या शेतातली काडीसुद्धा कोणी घेऊन जाऊ शकत नाही. परंतु म्हसोबा हे दैवत घराच्या बाहेरच असतं, त्याला घरात कधीच नेऊ नये. त्याला घरात नेलं की आपल्यावर फार मोठं संकट येईल असं म्हणलं जातं. हे म्हसोबा दैवत हे फक्त बाहेरच असतंय. शेतामध्ये, ओढ्या नाल्यांमध्ये, घाटामध्ये घाटामध्ये सुद्धा म्हसोबाचं म मंदिर असतंय आणि आपण घाटातून घाट प्रा पार करताना आपण त्या म्हसोबाला वंदन करतो आणि माझा प्रवास सुखरूप होऊ दे अशी प्रार्थना करतो आणि आपल्यावर कुठलीच अडचण येत नाही. इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे बघा, म्हसोबा हे दैवत हे रक्षक दैवत आहे, ते मोक्ष देणारं दैवत नाही आहे. त्यामुळे आपण बकरं कोंबडं जरी नाही कापलं तरी शेतामध्ये कुठलंही काम करताना किंवा आपली नांगरणी पेरणी करताना, भूमिपूजन करताना एक नारळ आपण म्हसोबाच्या नावानं फोडायला पाहिजे. तो निस्वार्थपणे आपल्या पूर्ण शेताची आपली आपली काळजी घेत असतो, आपलं रक्षण करत असतो. तुम्ही सणासुदीला म्हणजे दिवाळीला, दसऱ्याला एक नारळ श्रद्धेने आपल्या त्या म्हसोबाला फोडला शेतामध्ये तर तुम्हाला तुमचं आयुष्यभर आपलं तुमच्या शेताचं रक्षण हा म्हसोबा करत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब.